गणपती गवर गेले ना की मला वाटत म्हणून येत नाही मी.
हां, मग येत नाही खाली नदीवर.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज, आज विसर्जन आहे पाच दिवसांच्या गणपतीचं. सो वाडीत म्हणजे आमच्या वाडीत काय होतं की पाच म्हणजे जेवढे गणपती असतात वाडीतले पाच दिवसाचे, ते आम्ही नदीवर नेतो, तिकडे ठेवतो, आरती करतो आणि तिकडे नाचतो. नाचण्यात खूप मजा येते, ते तुम्हाला दाखवेन आज. नाचण्याच्या नंतर मग विसर्जन, पण नाचण्यात खूप मजा येते. तर आता जाऊया. आया, आज येणार असतो विसर्जनला खाली?
मी येणार आहे पण ते बस स्टॉपवर आहे.
हां, बस स्टॉपपर्यंतच का ग, चल ना जरा खाली.
बस नाही, मी नाही, मला वाईट वाटतं गणपती.
वाईट वाटतं गणपती विसर्जन जाते.
हा, गणपती गवर गेले ना की मला वाईट वाटतं म्हणून येत नाही मी.
हां, मग येत नाही खाली नदीवर. होतं फिलिंग्स आहे कोकणात, असं होतंच.
हां, स्वप्नात असं बोलतात.
याचा आवाज भारी येतोय. मोरया.
हळूहळू चाला,
अरे गजानन बोला,
आई हळूहळू चाला,
अरे गजानन बोला,
काने गजानन बोला,
बाई हळूहळू चाला,
काने गजानन बोला,
आई हळूहळू चाला,
पायी हळूहळू चाला, मुखाने गा मुखाने गजानन बोला,
आई हळूहळू चाला,
पायी हळूहळू चाला,
अरे गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
तर मंडळी, विसर्जनाची तयारी बघा,
फुल गा गुलाल आणि फुल लाल लुल.
लाल लुल. आणि आमचे आम्ही कोकणकर या चॅनलचे सर्वे सर्वात हात दाखवतोय पाठीत.
हे पायी रूपती कडे गणेशा, धावत ये पुढे पुढे, धावत ये पुढे पुढे, धावत ये पुढे पुढे, धावत ये धावत ये पुढे पुढे.
जा. त्यांना पण बघा. थांब थांब थांब.
बघा बाबा.
या. माझाच आहे काय?
मागे पडलेला का?
हा असेल, माझाच असेल.
काय पिंट्या तू?
ए आ- मोरया. तर मंडळी, आम्ही इथं गणपती ठेवतो आणि आता इथं नाचतील पोरं, नंतर मग आरती, त्यानंतर मग विसर्जन. गणादा.
मी कोकणी अनिकेत.
प्लास्टिकचं काय ठेवू नका देवासमोर, ते सगळं तिकडे जाऊ दे. सगळ्या अगरबत्त्या सोनाली काढणी लाव.
पायाचा करमाण्या तुझा जोजवला कुठं राहिलाय र. शिपायाचा करमाण्या तुझा झोलोला कुठं राहिलाय रे? शिपायाचा करमाण्या तुझा झोलोला कुठं राहिलाय रे?
आता येता कराये वढे का पंढरीच्या पांडुरंगा सांगा राम राम. संत तुम्ही
तुम्ही जाता येता कराय का
पंढरीच्या
पांडुरंगा सांगा राम राम.
सांगा राम राम सांगा राम राम सांगा राम राम सांगा राम राम
राम राम.
का?